नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या तीन राशींना सर्वात शक्तिशाली navpncham rajyog तयार होते. हा राजयोग शनी मंगळच्या कृपेने या लोकांची, या तीन राशींच्या लोकांची तिजोरी पैशाने भरणार आहे. तर या तीन राशी कोणत्या आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर या तीन राशींना त्यांच्या नशिबाची साथ लाभणार आहे. नोकरी, व्यवसायात, शिक्षणामध्ये, करिअरमध्ये त्यांना यशप्राप्ती होणार आहे. हा जो navpncham rajyog आहे, हा राजयोग कसा तयार होत आहे हे सुद्धा आपण पाहणार आहे आणि कोणत्या दिवसापासून तयार होत आहे. हा तर कोणत्या दिवसापासून तयार होते हा राजयोग, याची तारीख, याची वेळ मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तर कुठलाही ग्रह जेव्हा राशी बदल करतो, राशी परिवर्तन करतो, तेव्हा त्याचा परिणाम बाकी सर्व राशींवरती म्हणजेच 12 राशींवरती होत असतो. तर काही राशींवरती शुभ असतो, तर काही राशींना तो काळ अशुभ ठरतो, तो प्रभाव शुभ किंवा अशुभ ठरत असतो. पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन राशी सांगणार आहे. या तीन लकी आणि भाग्यवान राशी आहेत. या तीन राशींच्या लोकांचे आयुष्य अगदी बदलणार आहे. खूप साऱ्या गोष्टी घडणार आहेत. अगदी शुभ योग आहे या तीन राशींना. बघा, तुम्ही या ज्या गोष्टींची वाट पाहत होता, अगदी बऱ्याच दिवसापासून कष्ट करताय, प्रामाणिकपणे प्रयत्न करताय, पण त्या प्रयत्नाला यश आता येणार आहे. योग्य ती वेळ आलेली आहे की यश तुमच्या पायाशी लोळण घेणार आहे. तुमच्या नशिबाची साथ मिळणार आहे. जे नशीब झोपलेलं आहे त्या नशिबाची साथ मिळणार आहे. शुक्र आणि मंगळ ग्रहाची कृपा या तीन राशींवरती होणार आहे. तर चला जाणून घेऊया त्या तीन राशी कोणत्या आहेत. तर चला आपण व्हिडिओकडे वळूयात. त्याचबरोबर या तीन राशी आहेत, या तीन राशींना जो शक्तिशाली navpncham rajyog सुरू होतोय, हा राजयोग कधीपासून सुरू होत आहे, या राशींचं जे काही आयुष्य आहे, जे काही त्यांचं नशिबाची साथ आहे ती त्यांना कधीपासून भेटणार आहे किंवा कधीपासून त्यांच्या आयुष्यामध्ये उलथापालथ होणार आहे, हे तर आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजेल. पहिली रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा जो navpncham rajyog आहे हा खूप फायदेशीर असा ठरणार आहे. कारण की कुंभ राशींच्या लोक आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणि सौभाग्याची वाढ होणार आहे. त्यांचं आयुष्यात जे काही आतापर्यंत प्रॉब्लेम चालले होते, पण आता त्यांचं आयुष्य अगदी आनंदानं सुखानं चालणार आहे. हा काळ त्यांच्यासाठी खूप भाग्याचा असा काळ आहे.
कुंभ राशींची व्यक्ती आहे त्यांचा हा जो काळ आहे हा काळ जास्त करून या काळामध्ये ती अध्यात्माकडे वळणार आहेत आणि जे धार्मिक कार्य आहेत त्या धार्मिक कार्यासुद्धा ते उत्साहानं सहभागी होणार आहेत. तर कुंभ राशीच्या लोकांना हा काळ जो आहे हा काळ धार्मिक कार्यामध्ये ते जास्त व्यतीत करणार आहेत. नोकरीविषयक पाहायला गेलं तर जे नोकरीसाठी हा काळ अतिशय चांगला असणार आहे. या काळामध्ये तुम्हाला नोकरीविषयी काही चांगल्या बातमीसुद्धा येणार आहेत. जे अगोदर नोकरीवरती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगला हा काळ असणार आहे. कारण की तुमच्या कामावर तुमचे सहकार्य आहेत, तुमचे स्टाफ आहे, त्यांच्याकडूनसुद्धा तुम्हाला चांगली वागणूक आणि चांगली सहकार्याची भावना मिळणार आहे. त्यामुळे नोकर वर्गासाठी हा काळ अतिशय चांगला असणार आहे. त्याचबरोबर जे व्यवसाय व्यापार करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला आहे. कारण की या काळामध्ये तुम्हाला व्यवसायातून नफासुद्धा होणार आहे. त्याचबरोबर जे काही तुमचे आर्थिक उत्पन्न वाढण्याचे स्रोत आहेत ते स्रोत तुम्हाला नवीन नवीन स्रोत मिळणार आहेत. त्यामुळे आर्थिक उत्पन्नसुद्धा या काळामध्ये वाढणार आहे. आर्थिक स्थितीसुद्धा चांगली राहणार आहे. कुंभ राशींच्या लोकांसाठी जो हा navpncham rajyog सुरू होतोय हा काळ अतिशय चांगला आहे. पण हा काळ आहे तर कधी हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल. कुंभ राशीच्या लोकांना बघा पाठीमागचा काळ अतिशय खडतर आणि त्रासदायक गेला असेल, पण आता तुम्ही जी काही कामं इच्छित आहेत तुमची किंवा तुम्ही काही इच्छा बाळगली आहेत आणि त्या इच्छेसाठी तुम्ही प्रयत्न करताय तर नक्कीच त्या तुमच्या इच्छा आता या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर जोडीदाराची सुद्धा तुम्हाला चांगली साथ लाभणार आहे आणि व्यवसाय व्यापारवाल्यांसाठी व्यवसायात त्यांना मोठा नफा होणार आहे. तर अशी काही माहिती आहे कुंभ राशींच्या लोकांसाठी. आता आपली दुसरी रास कुठली आहे, दुसरी रास भाग्याची, तिचं नशीब उघडणार आहे, ती रास पाहूयात. दुसरी रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी जो हा navpncham rajyog आहे हा राजयोग अतिशय खास, खूप खूप असा खास ठरणार आहे आणि भाग्याचा असा ठरणार आहे. कारण की हे मीन राशींचे लोक आहेत, यांच्या राशींच्या लोक आहेत त्यांच्या सुखसुविधा ज्या आहेत बघा, त्यांच्या सुखसुविधांमध्ये नवीन वाढ होणार आहे. म्हणजेच बघा वाहन खरेदी म्हणा किंवा कुठल्याही तुमच्या सुखसुविधेच्या गोष्टी, वाहन अजून काय तुमच्या आहेत बघा, त्या गोष्टींमध्ये तुमची वाढ होणार आहे. या काळामध्ये नक्कीच तुमची चांगले दिवस येणार आहेत. आणि या काळामध्ये कुटुंबासोबत तुमचे काही प्रॉब्लेम्स चालले असतील तर हा काळ कुटुंबासोबत तुम्ही अतिशय आनंदाने घालवणार आहे. त्याचबरोबर तुम्ही काय जे काम करत आहात, तुम्ही कुठलीही गोष्ट करा, तुमच्यासोबत कुटुंबाचा पाठिंबा असणार आहे. कुटुंबाची हात तुमच्या पाठीशी असणार आहे. कुटुंबाची तुम्हाला पूर्णपणे साथ लाभणार आहे.
तुमच्या जोडीदारासोबत, लाईफ पार्टनरबरोबर तुमचे काय वादविवाद, जी काही समस्या चालल्या होत्या त्या समस्या संपणार आहेत आणि अगदी तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद नांदणार आहे आणि खूप सुख शांती तुमच्या आयुष्यामध्ये या काळामध्ये येणार आहे. जे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ कसा असेल, तर जे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी बघा हा काळ तुम्ही ज्या स्पर्धकांना कडक स्पर्धा देताना दिसणार आहात. तुमच्याबरोबर कोणी स्पर्धा करत आहे तर त्यांना तुम्ही कडक अशी स्पर्धा देताना दिसणार आहात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला आहे. मीन राशींच्या लोकांसाठी हा काळ अतिशय भाग्याचा आहे. तर आपण दुसरी रास पाहिली, मीन रास पाहिली आणि सुरुवात पहिली कुंभ रास पाहिली. आता आपली तिसरी आणि शेवटची रास पाहूयात. बघू तुमच्या तिसरी रासमध्ये तुमची एक रास आहे का ते चला जाणून घेऊयात. तिसरी रास म्हणजे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी हा जो navpncham rajyog आहे, हा navpncham rajyog अतिशय भाग्याचा ठरणार आहे. कारण की या काळामध्ये तुमचं जे नशीब झोपलेलं आहे ते नशीब जागं होणार आहे, नशिबाचे दारं उघडणार आहेत. कारण की तुमचं नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. तुम्ही जिथे पाय टाकाल तिथे तुम्हाला यशच यश प्राप्ती आहे. बघा या काळामध्ये तुम्हाला यश प्राप्ती आहे, अपार यश प्राप्ती आहे आणि त्याचबरोबर तो नफासुद्धा होणार आणि तुम्हाला धनलाभाचे सुद्धा योग या काळामध्ये आहेत. बघा कर्क राशींच्या लोकांसाठी हा अतिशय भाग्याचा काळ आहे. कारण की तुमची नशीब झोपलं होतं, नशिबाची साथ मिळत नव्हती. बरेच दिवस तुम्ही बरीचशी कामं करताय, अगदी उराशी बाळगून करताय, खूप प्रयत्न करताय, पण नशीब साथ देत नव्हतं. आत्ता तुमचं नशीब झोपलेलं नशीब जागं झालेलं आहे आणि तुमचं भाग्याचा काळ येणार आहे. कर्क राशींची अशी वेगळी अशी समाजामध्ये ओळख होणार आहे. आदर सन्मान तुम्हाला समाजाकडून मिळणार आहे. आणि या काळामध्ये बघा तुम्हाला चांगला नफा देखील तुम्ही कमवणार आहात. जे व्यवसाय करत आहात, व्यापार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. कारण की तुम्हाला व्यवसाय व्यापारामध्ये नफा होणार आहे. एकूणच तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे आणि आर्थिक लाभ देखील तुम्हाला या काळामध्ये होणार आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये आनंद तुमचा दरवाजा ठोठवणार आहे. बघा या काळामध्ये तुमचा कौटुंबिक सुद्धा वातावरण चांगलं राहणार, तुमच्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर फक्त एक धोक्याची घंटा तुम्हाला सतावत आहे, ती म्हणजे या काळामध्ये तुमचा अनावश्यक खर्च होणार आहे. बघा तो अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. फक्त एक गोष्ट बाब लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हा जो काळ आहे या काळामध्ये तुम्ही एक्स्ट्राचा ज्यादाचा खर्च विनाकारण खर्च वाढणार आहे, ते खर्च तुम्ही टाळा. बाकीचा हा काळ तुमच्या राशीसाठी खूप चांगला आहे. अशी काय माहिती होती कर्क राशीविषयी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये 3 राशी पाहिल्या, कर्क रास, मीन रास आणि कुंभ रास या 3 राशींचा जो navpncham rajyog आहे हा आपण जाणून घेतला. पण हा navpncham rajyog कधी सुरू होत आहे आणि कसा सुरू होत आहे हे आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रानुसार 9 फेब्रुवारीला क्रूर ग्रह शनिदेव आणि ग्रहांचा सेनापती मंगळदेव आपली स्थिती बदलणार आहेत. आणि ही बदललेली स्थिती या 3 राशी आपण पाहिल्या, कर्क, कुंभ आणि मीन या 3 राशींना अतिशय शुभ असा हा काळ असणार आहे. तर 9 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:37 वाजता मंगळ आणि शनी एकमेकांपासून 9व्या आणि 5व्या घरात असणार आहेत, तेव्हा navpncham rajyog तयार होणार आहे. तर एकूण 9 फेब्रुवारीपासून हा navpncham rajyog तयार होत आहे या 3 राशींसाठी. तर अतिशय भाग्याचा हा काळ आहे. आपण याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर कृपया करून ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याविषयी तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत मन लावून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढच्या एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओसोबत.